नमस्कार Maharashtra, welcome to my channel. आज आपण करणार आहोत उपवासाचे पॅटीस. यासाठी इथं आपल्याला लागणार आहे साहित्य: ओलं खोबरं खिसलेलं थोडंसं, एक हिरवी मिरची, उकडलेला बटाटा, अर्धी वाटी वरईचं पीठ, अर्धी वाटी शाबूचं पीठ, चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर आणि इथं आपण थोडंसं चीज घेतले आतलं सारण भरण्यासाठी. तर चला सुरू करूया. पाणी आहे ते अर्धी वाटी पाणी घेतले आणि आपण हे उकळत ठेवले. आपण पीठ शिजवून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आता हे दोन्ही पीठ आपण एकत्र केलेले आहेत. आता हे सगळं पीठ आहे ते आपण या पाण्यात शिजवून घ्यायचं आहे. एक मिनिट आपण याला झाकण ठेवून देऊया. गॅस बारीक करूया. पीठ आपलं शिजलेलं आहे, गॅस बंद करूया. हा जो उकडलेला बटाटा आहे तो एका प्लेटीमध्ये घेतला आहे आणि आपण हा कुस्करून घ्यायचा आहे असा बारीक. आता या उकडल्या बटाट्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ, खोबरं आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया. जे सारण आहे ते आपलं आता बनवून तयार. एका प्लेटमध्ये आपण जे मगाशी पातल्यात पीठ शिजवलं होतं हे पण यात मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकूया मळण्यासाठी. पहा, आपण पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. एक गोळा आपण घेतलेला आहे, चांगला मळून घेतलेला आहे. आता एक प्लास्टिकचा एक कागद घेतला आहे, त्याच्यावर हे असं थापून घ्यायचं आहे आपल्याला. पहा, असं थोडंसं पाण्याचा हात लावून मी हे थापून घेतले. आता त्याच्यामध्ये आपण सारण भरणार आहोत. याच्यावरच आपण हे जे चीज आहे, मोझरेला चीज, ते टाकलेलं आहे. आता हे आपण बंद करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे आपण हे पॅटीस बनवणार आहोत. पहा, आपले हे पॅटीस बनवून तयार आहेत. आता आपण याला फ्राय करायचं आहे. आपण एक पॅन ठेवलेला आहे, त्या पॅनमध्ये आपण तेल सोडूया फ्राय करायसाठी. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. आता जे हे पॅटीस आहे ते आपण तेलात सोडूया. तर आपण पॅटीस पलटूया. हे पॅटीस आपले ब्राऊन कलरमध्ये तळलेले आहेत. आता आपण ह्याला एका ताटात काढून घेऊया. पहा, आपले हे उपवासाचे पॅटीस खायला एकदम तयार आहेत. तुम्हाला मी एक तोडून दाखवते मस्त. पहा, मस्त आपले हे उपवासाचे पॅटीस तयार आहेत. Like, share, subscribe. Thank you.